नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल देशाच्या 17व्या राष्ट्रपती उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक झाली आणि या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे NDAचे उमेदवार CP Radhakrishnan हे जवळपास 157 मताच्या फरकानं विजयी झाले. CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल, यापूर्वीचे राज्यपाल असलेले शंकरदयाल शर्मा हे पण राज्याचं राज्यपालपद भूषवत असताना ते उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढले आणि त्यात ते विजयी झाले होते. आणि आता CP Radhakrishnan हे महाराष्ट्रात राज्यपाल असताना उपराष्ट्रपती पदी निवडून येणारे दुसरे व्यक्ती ठरलेले आहे. या निवडणुकीत CP Radhakrishnan यांचा विजय हा तर निश्चित होता, पण तो एवढ्या मोठ्या फरकाने होईल असं ना NDAनं गृहीत धरलं होतं ना विरोधी असलेल्या इंडिया आघाडीनं, पण घडलं मात्र असं आहे. आता ही मतं तसं पाहिलं तर NDAकडं साधारण 300च्या आसपास मतं होती, त्याच्याही आणि NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांना 452 मतं मिळाली आहे. तर इंडिया आघाडीकडं साधारण 330 ते 350च्या दरम्यान त्यांची मतं अपेक्षित होती, मात्र त्यांना अवघी 300च मतं मिळाली आहेत. म्हणजे सर्वच्या सर्व इंडिया आघाडीच्या मतदारांनी, सर्वच्या सर्व म्हणजे जास्त मोठ्या संख्येनं क्रॉस वोटिंग केलं आहे असं दिसत नसलं तरीही काही जणांनी मात्र क्रॉस वोटिंग केलं आहे हे या झालेल्या मतमोजणीतून स्पष्ट होत आहे. मग ते कोण असतील, कुठल्या पक्षाचे असतील, कोणत्या राज्याचे खासदार ते असतील, याविषयी आता चर्चा रंगत जातील. नेमके कोण आहे त्याचा शोध घेण्याचा त्यांचे त्यांचे पक्ष, त्यांच्या त्यांच्या आघाड्या प्रयत्न करतील, मात्र ते तसं स्पष्ट होईल की नाही हे काही सांगता येत नाही.
अनेक मतदारांना किंवा खासदारांना आपली अजून या NDA सरकारचा कार्यकाल पुढं 4 वर्ष आहे आणि या 4 वर्षात आपल्या मतदारसंघातली आपल्या हिताची अशी कुठली कामे अडू नयेत यामुळं पण काही जणांनी आपल्या आघाडीचा किंवा आपल्या पक्षानं उभा केलेला उमेदवार निवडून तर येत नाही ना, मग उगाच त्यांना मतदान करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांचा आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला मतदान करूया आणि त्या मतदान देण्याच्या ह्याच्यात पुढं आम्हाला काही अडचण येऊ देऊ नका असा शब्द घेऊया, असंही चर्चा करून काहींनी मतदान CP Radhakrishnan यांना दिलं असेल. काहींनी मग जे काही प्रकार निवडणूक प्रक्रियेत चालतात त्या ह्याला आमिषाला बळी पडून मतदान दिलं असेल, तर काहींनी अरे जाऊ द्या कुठंतरी मतदानच करायचं ना म्हणून मतदान केलेलं असेल. CP Radhakrishnan हे तसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे खंदे म्हणजे कार्यकर्ते, तिथं संघात पण त्यांनी अगदी मोठ्या हुद्द्यापर्यंत काम केले. त्यानंतर ते संसदेत पण 2 वेळेस निवडून आलेले आहे आणि त्यानंतर राज्यपाल म्हणून त्यांनी गोवा 2-3 राज्याचा कारभार पाहिलेला आहे आणि आता ते देशाचे 17वे उपराष्ट्रपती म्हणून लवकरच कार्यभार सांभाळतील. नूतन उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना त्यांनी मिळवलेल्या यांचं त्यांनी मिळवलेल्या विजयाबद्दल अभिनंदन आणि पुढील त्यांच्या कार्यास हार्दिक शुभेच्छा. आज राज्यात महाविकास आघाडी ही जनसुरक्षा कायद्याविरोधात राज्यभर आंदोलन करणार आहे. धाराशिव जिल्ह्यातही धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आज दुपारी 12:30च्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन <clears throat> सुरक्षा कायद्याच्या विरोधात जो कायदा सामान्य माणसांसाठी जाचक आहे, लोकशाहीला मारक आहे, त्याचा विरोध म्हणून आपण सर्वजण महाविकास आघाडीतील सर्व पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन केलेलं आहे. तर तिकडं उमरग्यातही उमरगा लोहारेचे आमदार प्रवीण स्वामी यांनी महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी <clears throat> बाळासाहेब ठाकरे चौकात सर्वांनी उपस्थित राहावं. सकाळी 11 वाजता त्यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. यावरून किमान धाराशिव जिल्ह्यात तरी कळंब, धाराशिव, उमरगा, परांडा या ठिकाणी मोठी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात निदर्शनं होतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आता पूर्ण महाराष्ट्रातच आज हे आंदोलन होणार असल्यामुळं शक्यता थोडंफार जनजीवनावर त्याचा परिणाम होईल हे नाकारता येत नाही. हा जनसुरक्षा कायदा तसं सर्वांना विश्वासात घेऊन करण्यात आलेला नाही असाही महाविकास आघाडीचा आक्षेप आहे. आणि जेव्हा सत्तेत असणाऱ्या पक्षाकडं पाशवी बहुमत असतं त्यावेळेस ते विरोधकांशी कुठलं काही कायदा करताना किंवा योजना आणताना चर्चा करत नसतात. हा पूर्वीपासूनचा अनुभव तोही आता यावेळेस आलेला आहे. साधारणतः 25 वर्षापूर्वी सुरू झालेल्या स्वराज ट्रॅक्टरच्या विक्रीचं ओमजय ट्रेडिंग कंपनीचं हे कंपनीनं आता कळंब येथे नवीन शाखा कालपासून त्यांनी सुरुवात केली आहे. कळंब येथील कळंब ते ढोकी मार्गावर <clears throat> ज्याला लक्ष्मी मार्ग असं पण आता कळंबकर संबोधतात, त्यावर कळंबचे माजी नगराध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समिती कळंबचे माजी व्हाईस चेअरमन आणि कळंब तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष असलेले पांडुरंग कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून केलं. या कार्यक्रमाला ओमजय ट्रेडिंग कंपनीचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर या फर्मचे सर्वेसर्वा असलेले बालाजी उर्फ नानासाहेब पाटील, त्यांचे ज्येष्ठ बंधू आप्पासाहेब पाटील, कळंब तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख सचिन काळे यांच्यासह असं अनेक लोक उपस्थित होते. या इथे ग्राहकांना स्वराज कंपनीचं ट्रॅक्टर हेड, त्या ट्रॅक्टरसाठी शेतीसाठी लागणारी विविध अवजारं, त्याचबरोबर ट्रॅक्टरचं सर्व्हिसिंग, रिपेअरिंग आदी कामं इथं होणार आहे. आणि या ओमजय ट्रेडिंग कंपनीनं स्वराज ट्रॅक्टरचं केलेलं या शाखेचं केलेला शुभारंभ कळंब आणि परिसरातील शेतकरी बांधव आणि ट्रॅक्टर मालकांना निश्चितच फायदा होणार आहे. या नवीन <clears throat> शाखेला हार्दिक शुभेच्छा.
देशातील स्वच्छ शहरं ह्या अभियानात महाराष्ट्रातील विदर्भात असणाऱ्या अमरावती शहरानं देशात पहिला क्रमांक मिळवला आहे. 200 गुणांचं जी परिणाम असतात आणि ते 200पैकी 200 गुण अमरावती शहराला मिळाले असल्यामुळं हे शहर देशात सर्वप्रथम आलं आहे. शहरातील स्वच्छता, प्रदूषण विरहित शहर असा नावलौकिक आता अमरावतीनं मिळवलं आहे. संत गाडगे बाबांच्या या त्यांच्या कर्मभूमीतलं हे शहर असून या शहराला गाडगेबाबांना जशी स्वच्छता प्रिय होती, तसेच सध्याचे नागरिक पण आणि प्रशासन पण स्वच्छता महत्त्व देत आहे, हेच यातून दिसून येत आहे. इकडं उलट आम्ही ज्या शहरात राहतो, धाराशिव शहरात स्वच्छता हे काय असतं इकडे असा प्रश्नच प्रत्येकांना पडतो आणि आम्हालाही पडतो. सर्व शहरातील रस्ते खड्डेमय असलेले आहेत. सर्वत्र धुरळाच धुरळा उडालेला दिसतो आणि कचऱ्याचे ढीग कुठेही जावा पाहायलाच मिळतात. गटारं त्यांचा मार्ग सोडून रस्त्यावरून गटारातलं पाणी वाहतं, हे पाहणं आता आमच्या सवयीचं झालं आहे. त्यामुळं स्वच्छता म्हणजे काय हा प्रश्न युवा पिढीला आणि वयोवृद्ध नागरिकांना पण पडलेला नेहमीच असतो. असो, इथेच आता आपण थांबू. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.